सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे शनिवारी रात्री झालेल्या पावसानं आणि वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे.
शनिवारी रात्री आठच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. दीपक काशीनाथ घोडके यांच्या परिसरातील क्रमांक तीनशे सेहेचाळीसमध्ये मोठी वीज कोसळून गोव्याला आग लागली. आग इतकी भयानक होती की गोठ्यातील सर्व होते ते नव्हते खाक झाले. या गोठ्यात संसार उपयोगी साहित्य, शेतीला लागणारे अवजारे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासह जनावरांना लागणारा विकतचा चारा यासह साठवून ठेवलेले गहू, ज्वारी, गोठ्यामधील पत्रे यांची अक्षरशः राख रांगोळी झाली. या घटनेची माहिती मिळाली खरी परंतु तुफान वादळ चालू असल्याने घटनास्थळावर जाणे शक्य नव्हते. परंतु काही काळाने वादळ वारे शांत होताच घोडके यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीने रौद्ररूप धारण केले होते. ही आग इतकी मोठी होती की रविवारी सकाळपर्यंत या आगीची धग कायम होती. या घटनेत घोडके यांचे तीन ते चार लाख रुपयाचं नुकसान झालं. या घटनेची माहिती घेत येथील सजाचे तलाठी शंकर देवकुळे, सद्दाम दळवी यांनी घटनेचा पंचनामा केला. शासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन घोडके यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. यासह परिसरात मोठ्या प्रमाणावर मिरची लागवड झालेली असून या वादळी वाऱ्यासह मिरचीची रोपे आडवी झालेली आहे. यासह परिसरातील अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली. अनेकांची घराची पडझड झाली. अनेकांचं घर आणि गोठ्यातील पत्रे उडाली. पेरणीचे दिवस तोंडावर आल्यानं शेतीचं मशागतीचे कामे चालू होते. त्यामुळे शेतीसाठी लागणारे साहित्य, पेरणीसाठी लागणारे ठिबक सिंचन, तुषार सिंचन, गोठ्यातील पत्रे, साठवून ठेवलेले गहू, हरभरा, ज्वारी होती नव्हते जळून खाक झाले. या घटनेमुळे मोठ्या आर्थिक संकटात सापडलो असून शासनाने मला मदत करावी असं दीपक घोडके, नुकसानग्रस्त शेतकरी यांनी विनंती केली आहे. Amol Nangare, A I N News, Phulambri.
रोजी शनिवारी आभाळ नसताना, काय वातावरण नसताना संध्याकाळी अ, अचानकच वातावरण बदलून वीज पडून
आमच्या आमच्या शेतावर.
आमच्या क्षेत्रावर शेती उपयुक्त सामान, गहू, अ, राहायचं सामान, अ, म्हशी, गोठ्या गोठ्या,
ठिबक.
चारा.